नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
दिनांक 13 मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली. यात महाराष्ट्रामध्ये 11 जागांवर मतदान सुरू झाले. यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या मतदारसंघाचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर 13 मे रोजी सकाळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर सुधीर तांबे यांनी संगमनेर येथे मतदान केले. यावेळी त्यांनी मतदान केंद्राचा आढावा घेत नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. यासोबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे संगमनेरच्या माजी नगरसेविका बिलकिस सय्यद, वयवर्ष 75, यांचे पुण्यात जहागीर हॉस्पिटलमध्ये पोटाचे ऑपरेशन झाले असताना देखील त्यांनी संगमनेर येथे येऊन मतदान केले. सर्व नागरिकांनी मतदानाचा हक्क नक्की बजवावा, असे त्यांनी डेज न्यूजशी बोलताना सांगितले. सकाळी 11 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी खूप कमी प्रमाणात आढळून आली आहे. डेज न्यूजसाठी बिंडूभाऊ जागीदार, संगमनेर.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.